नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत या चार राशीच्या धनामध्ये होणार आहे वाढ. शुक्रदेवाच्या नक्षत्र बदलामुळे या राशींच्या लोकांचे नशीब अचानक पलटणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सुख समृद्धीचा कारक शुक्र ग्रह जेव्हा जेव्हा संक्रमण करतो तेव्हा तेव्हा सर्व राशींवर त्यांचा परिणाम पडतो. शुक्र हा सौंदर्य, आनंद, वाहन, संपत्ती, कला आणि व्यावसायिक संबंधाचा कारक आहे. शुक्राच्या शुभ प्रभावामुळे सर्व प्रकारच्या सुखात वाढ होते. आता शुक्रदेव नक्षत्र बदल करणार आहेत. शुक्राच्या शुभ प्रभावामुळे सर्व प्रकारच्या सुखात वाढ होते. आता शुक्रदेव नक्षत्र बदल करणार आहेत. शुक्रदेव भरणी नक्षत्रात प्रवेश करणार आहेत. भरणी नक्षत्र खूपच शक्तिशाली आणि महत्त्वपूर्ण नक्षत्र मानले गेले आहे. भरणी नक्षत्राचा स्वामी शुक्रदेव आहेत. त्यामुळे शुक्रदेवाच्या नक्षत्र बदलाचा काही राशींना चांगलाच फायदा होणार आहे. त्यांच्या आयुष्यात अपार यश, सुख संपत्ती लाभण्याची शक्यता आहे. चला तर मग पाहूया त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. ज्या राशींचे भाग्य उजळणार आहे त्यातील पहिली रास आहे मेष राशी. शुक्रदेवाच्या नक्षत्र परिवर्तनामुळे मेष राशीच्या लोकांना मोठा धनलाभ होणार आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता आहे. जे लोक नोकरी शोधत आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळण्याचे योग आहेत. व्यवसायामध्ये खूप फायदा होण्याचा योग दिसून येत आहे. तुमचे वैवाहिक जीवन व प्रेमजीवन आनंदी राहू शकते. तुम्ही धार्मिक आणि शुभकार्यातही सहभागी होऊ शकता. या काळात तुमच्या आयुष्यातील अनेक संकटे दूर होणार आहेत. दुसरी रास आहे मिथुन राशी. शुक्रदेवाच्या कृपेमुळे मिथुन राशीच्या लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. या राशींच्या लोकांना नोकरीत बढतीची नवीन संधी मिळू शकते. तुमची या काळात बचत होणार आहे व चांगल्या प्रकारे तुम्ही पैसेही वाचवू शकाल. तुमच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. नोकरी आणि व्यवसायाशी संबंधित लोकांची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप चांगली संधी मिळण्याचे योग दिसून येत आहेत. तिसरी रास आहे सिंह राशी. शुक्रदेवाच्या नक्षत्र परिवर्तनामुळे सिंह राशीच्या लोकांना शुभ परिणाम मिळू शकतात. तुमच्या व्यवसायालाही गती मिळणार आहे. आपल्या व्यवसायात आपणास नफा होण्याचे योग दिसून येत आहेत. या राशींचे लोक परदेशात जाण्याची शक्यता आहे. या राशींच्या लोकांना जीवनात सुख समृद्धी लाभू शकते. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यश मिळू शकते. पैसा आणि सन्मानही मिळणार आहे. तुम्ही विदेशात प्रवास करू शकता किंवा विदेशाशी रिलेटेड तुम्ही कोणतं काम करू शकता, त्यामध्ये तुम्हाला चांगलाच फायदा होणार आहे.
पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी शुक्रदेवाचे नक्षत्र परिवर्तन वरदानच ठरणार आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होणार आहेत. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळणार आहे. जे लोक सरकारी नोकरीच्या शोधात आहेत त्यांना या काळात काही चांगली बातमी मिळणार आहे. तसेच व्यवसायामध्ये मोठा नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. जे लोक अविवाहित आहेत त्यांच्यासाठी विवाहाचा प्रस्ताव येऊ शकतो व जे विवाहित आहेत त्यांना वैवाहिक सुख उत्तम प्रकारे मिळणार आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत शुक्रदेव नक्षत्र परिवर्तन केल्यामुळे कोणत्या राशींना खूप चांगल्या प्रकारे लाभ मिळणार आहे याची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हर हर महादेव. तो भोळा शंकर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतो. धन्यवाद.